पाहिजे. ते माझे इन्व्हेस्टमेंटचे गुरु आहेत. म्हणजे इन्व्हेस्टमेंट फंड्स कसे कुठे मॅनेज करायचे किंवा कुठे इन्व्हेस्ट करायचे, शेअर मार्केटचा त्यांचा खूप मोठा अनुभव आहे. त्यांच्या अनुषंगाने विदेशात जायची पण मला संधी भेटली होती आणि बऱ्याचदा ते योग्य प्रकारे पैशाचा वापर कसा करावा याविषयी मार्गदर्शन करीत असतात मला. तर मी त्यांना विनंती केली की तुम्ही आमच्या सर्व युवांना पण मार्गदर्शन करा. तर सर प्लीज.
धन्यवाद लोकेश. मित्रांनो, माझ्या नावापुढे एक डॉक्टर Vishal badgujar म्हणून आत्ता जे उच्चारलं गेलं, माझं तसं शिक्षण डॉक्टरेट इन फार्मसी झालेलं आहे, पण ह्या मंचावर मला येण्याची संधी त्या डॉक्टर इन फार्मसीमुळे नाही मिळाली. तर मी आज इथे एक बिल्डर म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. मी 20 वर्ष देशात आणि विदेशात नोकरी केली. लेक्चररपासून सिनियर लेक्चरर, असोसिएट प्रोफेसर या वेगवेगळ्या पदांवर काम केलं. मलेशिया येथे मी 8 वर्ष सिनियर लेक्चरर ह्या पोस्टवर होतो मेडिकल युनिव्हर्सिटीला. पण ते असतं ना की एक स्वप्न पाहिजे. एक मोटिवेशनल कोट घेतो त्याआधी, if you don't build big dreams, someone else will hire you to build theirs. म्हणजे जर तुम्ही एक मोठं स्वप्न नाही पाहिलं तर कुणीतरी तुम्हाला त्यांचं स्वप्न पूर्ण करायला ठेवेल किंवा नोकरीला घेईल. तर हे खूप महत्त्वाचं आहे की आपण आपली पॅशन, आताच काही आपल्या उद्योजक बंधूंनी सांगितलं की पॅशन ही महत्त्वाची आहे. तर मी ज्यावेळेस नोकरी करत होतो मलेशियाला, एक उंच उंच टॉवर्स आहेत, दुबईनंतर सगळ्यात उंच टॉवर्स जर असतील तर ते मलेशिया क्वालालंपूर येथे आहे. तर मला वाटायचं की कुठेतरी असे एवढ्या बिल्डिंग्स उभ्या असतात, हे आपल्याकडे का नाही करू शकत कोणी, आपल्याकडे पण आता होत आहे. पण मी एक 10 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय. तर तिथून मला एवढी प्रेरणा मिळाली की मी सिव्हिल लाईन घेतली असती, ह्या गोष्टी केल्या असत्या तर मी इंजिनियर बनलो असतो, मी बिल्डिंग्स उभ्या केल्या असत्या. पण माझ्यातली पॅशन मला म्हटली की नाही, you can do it, तुझा गो अहेड. मग त्या अनुषंगाने, त्या मोटिवेशनने मी शिरपूरला, प्रॉपर मी शिरपूरला असतो, शिरपूरला एक मोठा प्लॉट बुक केला. सुरुवात केली की काय करायचं तिथे, स्वप्न तर होतं बिल्डिंगच बांधायची, स्वतःसाठी घर नाही बांधायचं. मला 100 लोक मिळाले, 100 पैकी 200 लोकांनी सांगितलं बिल्डिंगच्या भानगडीत पडू नको. मग मी पक्का चंग ठेवला की नाही, मी बांधेल तर बिल्डिंगच बांधेल.
आल्या बऱ्याच अडचणी आल्या. बिल्डिंग पण तयार झाली आपली, 4 वर्ष लागले 2017 ते 21पर्यंत. त्या पिरियडमध्ये मी माझा जॉब सोडून रिझाईन करून आलो होतो. मला बऱ्यापैकी 40-50 लाखाचं पॅकेज होतं मलेशियाला, पण मी ते सोडलं, कारण माझी पॅशन मला आत बसू देत नव्हती की नाही, तुला भरपूर काही करायचं आहे. माझं स्वप्न होतं की गोरगरिबांनाही घर मिळायला पाहिजे, आतून आजही वाटतं. तर मित्रांनो, सांगण्याचं एवढंच आहे की मी 2017पासून या कामाला आहे. आज 2024 आहे. जर मी युनिट्स मोजले तर मी आतापर्यंत 28 युनिट रेडी करून सेल आउट केले. पण आनंदाची गोष्ट अशी की आज इथे मी या दिवाळीला एक 44 युनिट लॉन्च केलेत एकाच वर्षात. तर ही माझी ॲज अ बिल्डर म्हणून तिथे प्रगती झालेली आहे. एवढ्या 7 वर्षात माझ्यावर लोकांनी विश्वास ठेवला आहे. फ्लॅट किंवा अपार्टमेंटमध्ये लोक घर घ्यायला पुढे होत नाही सरासरी आपल्या तालुका लेवलला, जिल्हा लेवलला, पण आमच्याकडे जमीन दाखवून आम्ही बुकिंग्स मिळवतो. तर ही आमची अचिव्हमेंट आहे. तर मी ह्या मंचाद्वारे हेच आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही काही शिकलेला असाल, जर तुमच्या आत ती पॅशन असेल, ती तुम्हाला एक मोठं स्वप्न तुम्ही बघत असणार आणि ते पूर्ण करायचं असेल तर कितीही अडथळे येऊ द्या, डगमगायचं नाही आहे आणि यशाला कुठलाही शॉर्टकट नाही आहे. ती प्रोसेसच आहे, ते तुम्हाला पूर्ण त्या थ्रू जायचंच आहे. तर धन्यवाद सर्वांना की मला इथे संधी दिली आणि माझे दोन शब्द ऐकले.
तर रोहित रमेश महाले यांना मी विनंती करतो व्यासपीठावर यायचं आहे. रोहित रमेश महाले हे गोरक्षक मानव पशु कल्याण अधिकारी महाराष्ट्र राज्य म्हणून काम करतात गेले 19 वर्षापासून. त्यांनी आतापर्यंत 14,000 पेक्षा जास्त गोमाता मुके जनावरं यांचा जीव वाचवल्याबद्दल त्यांची ही नियुक्ती करण्यात आली आणि नुकताच महाराष्ट्र राज्य भूषण सन्मान त्यांना मिळालेला आहे. महाराष्ट्र राज्य भूषण ही खूप मोठी कामगिरी आहे. हिंदू समाजाचा त्यांना गर्व आहे आणि गोमातेविषयीची त्यांची जी आपुलकी आहे, जी माया आहे ती अनमोल आहे आणि त्याच्यातूनच त्यांना महाराष्ट्र भूषण महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाला आहे. त्याच अनुषंगाने आम्ही त्यांना समाजरत्न म्हणून पण गोसेवक म्हणून त्यांचा एक सन्मान करू इच्छितो. तर मी शिंदखेड्यावरनं रवींद्र Badgujar आले आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. का अण्णा तुम्ही या.
बोलो भारत माता की. मी हृदयापासून धन्यवाद देतो Badgujar समाज आपल्या सर्व समाजाचं. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी ज्या ध्येयापर्यंत पोचले याचं सर्व आपले बी आशीर्वाद तेवढे महत्त्वाचे, माझ्या आईवडिलांचे, देवांचे आणि गुरुवर्यांचे. प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे. पण माझ्या आईवडिलांनी पण एक सांगितलं, तू पण हेच बन. पण देवाची इच्छा वेगळी असल्यामुळे मी या ठिकाणी आलो आणि तुमच्यामुळे मी इथे आलो आहे. जाता जाता एकच सांगतो, मी म्हणणार जन्म जन्म का गाय हमारी माता है, जन्म जन्म का नाता है. आवाज जोरात आला पाहिजे. जन्म जन्म का नाता है. धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता. Thank you, जय.